नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज हमारे बीच में जनाब राहुल निकम साहब हैं, जो बी एस पी से बी एस पी के जिला सचिव थे, थे नहीं है अब तक, लेकिन अब के बाद नहीं हो गए। आज ये जनाब फारूक अहमद साहब के हाथ पर वंचित बहुजन आघाड़ी का काम और विचारधारा देखकर जो है तो आज वंचित बहुजन आघाड़ी में प्रवेश ले रहे हैं। हम वंचित बहुजन आघाड़ी की जानिब से जनाब राहुल निकम साहब का इस्तकबाल करते हैं और जनाब फारूक अहमद साहब से दरख्वास्त करते हैं कि आप मफलर डालकर जो है तो पार्टी के अंदर राहुल निकम साहब का प्रवेश करें।
चांद को गवाह बना के।
चांद को गवाह बना।
Welcome, all the best.
Gavai साहेब थोडं पुढे.
इकडे थोडं, हा इकडे.
तो इधर देखो ना.
थोडं थोडं पुढे.
भैया, इकडे पाहा सगळेजण.
इकडे इकडे बघ.
जे जे नवीन आहे ते जाण इकडे.
सत्य भैया.
और कौन है? कोई बाकी है? ये इधर हार डाल दो सर.
यांचा प्रवेश झाला, मोठा प्रोग्राम भेटला त्याने.
हा, इकडे पहा सगळ्या.
मी राहुल निकम, बहुजन समाज पार्टीचा जिल्हा सचिव व फुलंब्री ब- विधानसभेचा इन्चार्ज. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमचे अ, महाराष्ट्राचे प्रवक्ते फारुख अहमद फारुख अहमद साहेब, तसेच युवकचे जिल्हाध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड, मतीनभाई पटेल शहराध्यक्ष पूर्व, तय्यब साहेब यांच्या नेतृत्वात मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर साहेब, मी पक्षाला तन मन धन लावून एकनिष्ठा काम करेल व पक्षाची प- काम केलेली पोचपावती तुमच्यापर्यंत पोचल ही अशी मी ग्वाही देतो. पक्षाचं औरंगाबाद शहरामध्येच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये माझं काम आहे, त्याच पद्धतीने मी काम चालू ठेवेल. अ, पक्षाची पोचपावती म्हणून मी तुम्हाला एक चांगलं अ, ग्वाही देतो मी तुम्हाला. बस, जय भीम.